या इकडे, इकडे वरती या, वरती या, वरती या. नीट त्यांना एकदम सन्मानपूर्वक वरती घेऊन या. सगळ्यांनी जाण्याची गरज नाही त्या ठिकाणी, सगळ्यांना तिकडून सन्मानपूर्वक त्यांना वरती घेऊन या. त्यांना काय बोलायचं असेल माझ्याशी, त्याचा परिवार पुढे कसा जाईल, हे सगळे प्रश्न आहेत, विवंचनेमध्ये आहेत सगळे लोक. आणि साहजिकच आहेत की भावना ज्या आहेत, या भावना ज्या आहेत या भावना सगळीकडे तीव्र आहेत. पण या तीव्र भावनेला साथ देण्याचं काम जे आहे ते माननीय शिंदे साहेब त्या ठिकाणी करतायत. आणि आता क्युरेटिव्ह पिटिशन देखील आपण कोर्टामध्ये मांडलेलं आहे. त्या क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमाने देखील जे आहे हे मराठा समाज मागास कसा आहे हे मांडण्याचं काम जे आहे ते आपलं सरकार या ठिकाणी करतंय. मी आपल्याला आश्वासित या ठिकाणी करतो की आपण आणि कुणबी दाखले देखील मराठवाड्यामध्ये देण्यासाठी आपण सुरुवात केलेली आहे. अगोदर कुणबी दाखले मिळत नव्हते, पण आता कुणबी दाखले देखील सव्वीस हजार कुणबी दाखले जे आहेत ते फक्त मराठवाड्यामध्ये जे आहे हे लोकांना देण्याचं काम आपल्याच या सरकारने केलेलं आहे. तर येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक मराठा समाज, प्रत्येक मराठा समाजाचा जो व्यक्ती आहे त्याला न्याय कसा मिळेल याच्यासाठी शिंदे साहेब, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजित पवार साहेब सगळेच मिळून, मला वाटतं याच्यामध्ये राजकारण आणण्याची गरज नाही, याच्यामध्ये सगळे मिळून जे आहेत, जर सगळे मिळून आपण कामाला लागलो आणि लागलेलोच आहोत तर नक्कीच मराठा समाजाला आरक्षण जे आहे ते या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही, एवढं आश्वासन देखील आपल्याला या ठिकाणी करतो. आपण मला झेंडे दाखवले त्याच्याबद्दल काही नाही, पण yes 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 yes
विश्वास आहे साहेब, हे काम तुम्हीच करू शकता शिंदे साहेब, हे काम फक्त शिंदे साहेबच करू शकतात साहेब.
yes yes बोला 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 बोला
हॅलो साहेब, आम्ही या ठिकाणी आलो श्रीकांत शिंदे साहेब, आम्ही काय तुमचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलेलो नाहीत, परंतु आमचं लक्ष तुमच्याकडे वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि आम्हाला विश्वास आहे की मराठा समाजाला सरसकट आरक्षण फक्त एकनाथरावजी शिंदे साहेबच देऊ शकतात, बाकी कोणी देणार नाही. त्यामुळे आम्ही या ठिकाणी आलो आणि आमचा विश्वास हा एकनाथ शिंदे साहेबावर आहे. एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो.
तुमचं
एक मराठा, जय जिजाऊ.
लाख मराठा, जय शिवराय. धन्यवाद आपल्या सगळ्यांचं. बघा सगळीकडेच ए, त्यांना आपण बसवा नीट. सगळीकडे संघर्ष करण्याची गरज नसते. समन्वयकांनी देखील समन्वयाने देखील प्रश्न जे आहेत ते सोडवले जाऊ शकतात. तर मला वाटतं याचं उदाहरण जे आहे ह्या तरुणांचंही मी या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.